मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागचा एक आठवडा झाला जयंत पाटलांवर जरा जास्त चर्चा सुरू आहे. मी सुद्धा एक चार दिवसापूर्वी व्हिडिओ सुद्धा केला होता. आता विषय असा आहे की Jayant Patil हे लवकरच BJP मध्ये पक्षप्रवेश करणार आहेत आणि यावर आमच्यापेक्षा खास करून जे सेक्युलर पत्रकार आहेत, जे आघाडीचे एक प्रकारे प्रवक्ताच आहेत, जे येऊन जाऊन आघाडीच्या नेत्यांवर प्रशंसाचे पुष्पगुच्छ फेकत असतात, अशा नेत्यांना जरा जास्त चिंता लागली की Jayant Patil जर BJP त गेले तर मग Sharad Pawar यांचं काय होणार, त्यांच्या पक्षाचं भवितव्य काय, अशा प्रकारचे प्रश्नचिन्ह त्यांच्या मनात आहेत. आणि त्याविषयी निखिल वागळेंनी सुद्धा एक व्हिडिओ केला आणि त्या व्हिडिओमध्ये म्हटलं की मला काय ते आतमधून बातमी भेटली आहे, एक जवळच्या नेत्यांनी सांगितलंय की Jayant Patil हे खरंच BJP मध्ये जाण्याचा विचार करत आहेत. त्यावरून मग काल जे राजाराम बापू शिक्षण संस्थेचा कार्यक्रम झाला आणि नितीन गडकरींना आमंत्रित जयंत पाटीलंनी केलं होतं, त्यावरून जरा आता जास्त चर्चा व्हायला लागली आहे की या दोघा नेत्यांमध्ये बॅकडोर काहीतरी चर्चा झाली आहे आणि काही ते सेटलमेंट ह्याच्यामध्ये झाली आहे आणि त्या सेटलमेंटच्या बेसिसवर लवकरच Jayant Patil हे BJP मध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. आणि मित्रांनो, या बातमीला अजून जास्त तथ्यात्मक बातमी आपल्याला म्हणता येऊ शकतं, कारण जर आपण मंत्रिमंडळाकडे लक्ष दिलं, जे त्रेचाळीस मंत्र्यांचं मंत्रिमंडळ आहे महाराष्ट्र सरकारचं, त्यात अजूनही एक मंत्रिपदाचं म्हणजे एक मंत्र्याची जागा ही रिकामी आहे. आणि ती जागा अमोल मिटकरींनी बोलताना म्हटलं होतं निवडणुकीनंतर की जेव्हा विधा विधिमंडळ स्थापित झालं त्यानंतर त्यांनी म्हटलं होतं मीडियाशी बोलताना की ते मंत्रिपद हे Jayant Patil यांच्यासाठीच रिकामी ठेवलेलं आहे. आणि ही खरंच मित्रांनो फार मोठी खेळी आहे, कारण एक मंत्रिपद रिकामी ठेवून devendra fadnavis आंनी एका दगडात अनेक पक्षी मारलेले आहेत. कारण Jayant Patil यांना झुलवून ठेवण्यात हे मंत्रिपद अत्यंत महत्त्वाचं आहे. आता मी असं म्हणत नाहीये की Jayant पाटीलांनी खरंच निश्चय किंवा निर्णय केलेला आहे की आपण BJP जाणार आहोत, पण कुठे ना कुठे त्यांच्या मनात हा विचार चालू आहे असं बोलण्यासुद्धा पूर्णतः आपण चुकीचं ठरणार नाही आहोत. कारण एक दीड महिन्यापूर्वी जे शरद पवारांनी आपल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक बोलवली होती आणि सगळे नेते तिथं उपस्थित होते, त्या बैठकीत ज्या प्रकारे जयंत पाटलांचा अपमान झाला होता आणि त-, तसा अपमान ना मित्रांनो Jayant Patil यांचा आपल्या पूर्ण राजकीय कारकिर्दीत कोणी केला नव्हता. कारण एक चौथ्या तिसऱ्या फळीतल्या कार्यकर्त्यांनी उठून म्हणलं होतं की Jayant Patil यांच्या ऐवजी आम्हाला कुठला तरी नवीन प्रदेशाध्यक्ष पाहिजे आणि त्यांनी एक अट ठेवली होती जी की फार महत्त्वाची होती. त्यांनी म्हटलं होतं की आम्हाला एक युवा प्रदेशाध्यक्ष पाहिजे आणि असा प्रदेशाध्यक्ष पाहिजे जो की सामान्य कार्यकर्त्याला सुद्धा भेटावा. त्या वक्तव्यातून त्यांनी कुठं ना कुठं असं व्यक्त करण्याचा प्रयत्न केला की Jayant Patil हे सामान्य कार्यकर्त्यांना भेटत नव्हते, त्यात किती तथ्य आणि किती नाही हे त्यांनाच माहिती, किंवा त्यांच्या पक्षात कशा प्रकारे Jayant Patil यांनी काम केलंय ते शरद पवारांना जरा जास्त माहिती असेल. आणि त्याच्यावरून शरद पवारांनी सुद्धा नंतर म्हटलं की होय आपण विचार करूया, प्रदेशाध्यक्ष बदलण्याचा विचार मी एक प्रकारे करतोय, अशा प्रकारचा सिग्नल सुद्धा शरद पवारांनी दिलेला आहे. त्यावरून Jayant Patil यांच्या राजकारणाचं भवितव्य काय यावर फार मोठा प्रश्नचिन्ह आहे.
कारण मित्रांनो, एकतर सत्ता नाहीये आणि येणाऱ्या पाच वर्षात ज्या प्रकारे आकडे आणि आमदारांचे नंबर्स आपल्यासमोर आहेत त्यावरून Sharad Pawar कुठलीही खेळी करून आणि कोणालाही सरकारमधून बाजूला काढलं तरी सुद्धा सरकार ही निर्विवादपणे पाच वर्ष पाच वर्षाचा आपला कार्यकाळ जो आहे तो पूर्ण करणार आहे. त्यामुळे आपला सत्तेत येण्याचा कुठलाही चान्स नाही. आणि आपल्या मतदारसंघात म्हणजे इस्लामपूरच्या मतदारसंघात ज्या प्रकारे त्यांचं जिंकण्याचं लीड जे कमी झालंय ते सुद्धा बघण्यासारखं आहे. कारण मागच्या दोन निवडणुकीत चौदा आणि एकोणीस ज्या प्रकारे सत्तर हजार पंच्याहत्तर हजारची लीड घेऊन Jayant Patil जिंकत होते ते या निवडणुकीत जवळपास पंधरा अठरा हजारची लीड घेऊन जिंकलेत. त्यामुळे जर मतदारसंघात आपली ताकद टिकवून ठेवायची आहे तर सत्ता पाहिजे, कारण विकासाची कामं करायची आहेत तर सत्ताधाऱ्यांमध्ये आपला समावेश असणं गरजेचं आहे. आणि कुठे ना कुठे Jayant Patil हे विचार करत असतील की आपण BJP जाऊन सत्तेचा आस्वाद घ्यायला काही हरकत नाहीये, कारण Jayant Patil यांच्या राजकारणाचं पूर्णतः भवितव्य जे आहे ते शरद पवारांवर निर्भर नाहीच आहे. कारण इस्लामपूरमध्ये जिंकणं आणि हरणं हे शरद पवारांवर कुठल्याही प्रकारे निर्भर निर्भर नाहीये. आणि जयंत पाटलांनी एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणताना बोलताना म्हटलं होतं की अजित पवार आणि त्यांच्यासोबत जाणाऱ्या नेत्यांना मी सांगितलं होतं की शरद पवारांना तुम्ही सोडून जाऊ नका, जर जाऊ गेलात तर विचार करा की तुमच्या मतदारसंघात तुम्ही पुन्हा जिंकून याल का. पण अजित पवारांकडे जे जे लोक गेले ते सगळी लोक ऑलमोस्ट वळसे पाटलांपासून सगळेच सगळेच लोक परत एकदा आपल्या मतदारसंघात निवडून आलेत. त्यावरून हे सिद्ध झालेलं आहे पुन्हा एकदा की Sharad Pawar ह्या जो फॅक्टर आहे तो या प्रस्थापित नेत्यांच्या जिंकण्यामध्ये कोणत्याही प्रकारचा रोल प्ले करत नाही. हे नेते आपल्या ताकदीवर निवडून येतात आणि इवन हे ह्या नेत्यांमुळेच शरद पवारांची ताकद आहे. त्यामुळे Jayant Patil जर शरद पवारांना सोडून BJP मध्ये जरी गेले तरी इस्लामपूरमध्ये किंवा त्या आजूबाजूच्या प्रदेशामध्ये त्यांची ताकद कमी होण्याचा कुठलाही प्रश्न उठत नाही. इवन सत्ता आपल्याजवळ असली तर Jayant Patil यांची ताकद वाढेलच असं माझं स्पष्ट मत आहे. आणि शरद पवारांनी सुद्धा वेळोवेळी जयंत पाटलांना अपमानितच केलेलं आहे. तुम्ही विचार करा की अजित पवार जो व्यक्ती शरद पवारांना धोका देऊन जर आमदार घेऊन अडीच दिवसाचं सरकार स्थापन करतो आणि परत आल्यावर त्याला पुन्हा एकदा मंत्रिपद सुद्धा दिलं जातं आणि गटनेता सुद्धा केलं जातं. म्हणजे प्रदेशाध्यक्ष असल्याच्या म्हणजे प्रदेशाध्यक्ष हे Jayant Patil होते, त्या कारणानं त्यांना गटनेता केलं पाहिजे होतं पण त्यांना केलं नाही. इव्हन ते सोडा, आज सुद्धा म्हणजे दहा आमदार असताना सुद्धा Jayant Patil यांना गटनेता करण्याचं एक प्रकारे धाडस शरद पवारांनी केलेलं नाहीये. जितेंद्र आव्हाड म्हणजे ते कितीतरी पटा पटीनं Jayant Patil यांच्यापेक्षा ज्युनियर आहेत आणि त्यांना दहा आमदारांचा गटनेता करण्यात आलाय. म्हणजे स्पष्टपणे शरद पवारांनी हे दाखवून दिलेलं आहे की दहा आमदारांचा सुद्धा गटनेता करण्याचा विचार हे जयंत पाटलांविषयी Sharad Pawar करत नाहीत आणि त्यांना किती पक्षात महत्त्व देतात Sharad Pawar हे या एका गटनेता करण्याच्या एका पदावरून शरद पवारांनी दाखवून दिलंय. त्यामुळं शरद पवारांसोबत राहून जयंत पाटलांना आता किती फायदा आहे हे त्यांना सुद्धा माहिती आहे. त्यामुळे BJPत आपण गेलो तर आपल्याला काय फायदा होऊ शकतो याविषयीचा विचार Jayant Patil करत असतील. आता मी कन्फर्म म्हणणार नाही की त्यांनी फायनल केलंय की आपण BJP जाऊ, पण अशा प्रकारचे विचार त्यांच्या मनात एक प्रकारे चालत असेल. कारण जर तुम्ही मागचे एक दोन आठवडे बघाल तर Jayant Patil पूर्णपणे राजकारणापासून वेगळे झालेले आहेत. तो संतोष देशमुख यांचं प्रकरण असो, इव्हन ऑपरेशन टायगर म्हणजे आपल्या आघाडीला तोडण्याचा प्रयत्न ज्या प्रकारे शिंदे करतायत त्यावर सुद्धा टिप्पणी Jayant Patil यांनी करण्याचं सोयीस्कर सोयीस्कर सांगितलेलं नाहीये किंवा त्यांनी काहीही टिप्पणी याच्यावर केलेली नाहीये. त्यामुळं कुठेतरी BJPशी एक प्रकारे संबंध साधण्याचा प्रयत्न Jayant Patil करतायत का अशी शंका आपल्या मनात येणं साहजिक आहे. असंच मित्रांनो, Jayant Patil येत्या काळात काय निर्णय घेतात हे बघण्यासारखं असेल, कारण ते जर BJPत गेले तर BJPला याचा फायदाच होईल आणि BJPचा त्यांना सुद्धा फायदा होईल, यातही काहीही प्र-, प्रकारचा प्रश्नचिन्ह नाही आहे. आता Sharad Pawar हे होऊ देतील का किंवा शरद पवारच हे होऊ देतील हा सुद्धा प्रश्न आहे. असंच मित्रांनो, तुमची मतं याबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.